अनेक वर्षांपासून आपल्या मागण्या घेऊन शासन दरबारी निवेदन आंदोलन करणारे मोर्शी येथील अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्तांनी 8 जानेवारीच्या संध्याकाळी अचानक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केल्याने प्रशासनात एकच खळबळ उडाली. एकीकडे मुंबई मंत्रालयाकडे जाणाऱ्यांना मोर्शी पोलिसांनी रस्त्यातच डिटेन केल्याने दुसऱ्या बाजूने पुन्हा ठिय्या आंदोलन करण्यात आले. आमची मंत्रीसोबत बैठक लावून लेखी आश्वासन द्या, अन्यथा सायंकाळी आम्ही मुंबईकडे रवाना होणार असा इशारा यावेळी देण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून मोर्शी तालुक्यातील अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्तांना न्याय न मिळाल्याने आता सुद्धा त्यांचे आंदोलन सुरूच आहेत. त्यांच्या वतीने याआधी विविध स्तरावर प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलने केलीत, मात्र अद्यापही प्रशासनाने त्यांची दखल न घेतल्याने आता थेट मुंबई मंत्रालयात जाऊन त्यांचा आंदोलनाचा बेत होता. अशातच 8 जानेवारीला अनेक प्रकल्पग्रस्त मुंबईच्या दिशेने निघाले असता त्यांना वेळीच मोर्शी पोलिसांनी डिटेन केलेत. अशा स्थितीत न थांबता पुन्हा शेकडो प्रकल्पग्रस्तांनी 8 जानेवारीच्या सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालय येथे दाखल होऊन याच कार्यालयासमोर अनेक तासपर्यंत ठिय्या देण्यात आला. आमची मंत्रीसोबत बैठक लावून लेखी आश्वासन द्या, अन्यथा आम्ही मुंबईला जाणार असल्याचा इशारा प्रशासनाला दिला.
आज मुंबईला यासाठी निघणार होतो की मुख्यमंत्र्यांना स्मरण करून द्यायचं होतं की 15 दिवसाची तुमची कालावधी कधीचाच संपलेला आहे, 5 महिने झाले आहेत, तुम्ही आम्हाला निर्णय कधी देणार अप्पर वर्धा संदर्भातला. परंतु आता पोलीस प्रशासनाने आम्हाला इथं घेऊन आलेत, कलेक्टर साहेबांसोबत भेट करून दिली. कलेक्टर साहेबांचं म्हणणं आहे की तुम्ही न जाता 5 लोकं तिथं जा, तिथं भेटा. पण आम्ही ह्या भेटी आणि ते 5 लोकं जाणं, 10 लोकं जाणं हे वारंवार करत आलो आहे. आता आमची मानसिकता संपली, आता आमची मानसिकता नाही आहे 5 लोकांची. आता जे काही असेल ते एकत्रित असेल, एकत्रित जाऊ आणि एकत्रित तिथं उत्तर विचारू.
या दरम्यान शेकडो प्रकल्पग्रस्तांनी आपल्यासोबत दैनंदिन साहित्य सोबत घेऊन मुंबईला जाण्यास तयार होते. सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनेकांनी घोषणा दिल्यात.
कसं करायचं, कोणाला कुठून पळवून लावायचं हे आम्ही ठरवून घेऊ. तुम्हाला काय करायचं ते करा. तुमच्याकडे 1 तासाचा वेळ आहे, 1 तासानंतर आमची ट्रेन आहे. तुम्ही जर थांबवायचा प्रयत्न केला, आमच्या बॅगेत डिझेल तयार आहे, पेट्रोल तयार आहे, आम्ही अंगावर ओतून घेऊन पेटवून घेऊ, नंतर बघू कोण काय करणार आहे.
अशा ठिकाणी आपण या ठिकाणी राहतो, परंतु एक माझ्यासारखाच एक देवाला नमस्कार करतो, देवा माझ्या कुटुंबाचे पालनपोषण कर आणि माझ्यावर जो अन्याय झाला.
आप्पाजी आजी पलटून घेते आजी.
अप्पर वर्धा धरणग्रस्त कृषी समितीचा, अप्पर वर्धा धरणग्रस्त कृषी समितीचा.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी. वर्धा धरणग्रस्तांना न्याय असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? न्याय दे, न्याय दे, न्याय दे, न्याय दे, न्याय दे, न्याय दे. वर्धा धरणग्रस्त कृती समितीचा, वर्धा धरणग्रस्त कृती समितीचा. एक धरण.
एक धरण एक न्याय, न्याय दे न्याय दे, वर्धा माय न्याय दे अशा घोषणांचे फलक हाती घेऊन नारेबाजी करण्यात आली. रात्री 7 वाजता अनेकांनी घरून सोबत आणलेली शिदोरीतील भोजन केलेत. या दरम्यान कोणती अनुचित घटना घडू नये याकरिता ACP Poonam Patil, police निरीक्षक आसाराम चोरमले तात्काळ दाखल झालेत. यावेळी QRT police पथकसह गाडगेनगर पोलीस पथक सुद्धा दाखल झालेत. आता याच जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात शेकडो प्रकल्पग्रस्तांनी ठिय्या आंदोलन केल्याने पुढे कोणता निर्णय घेणार यावर प्रशासन तोडगा काढणार का की हेच अप्पर वर्धा प्रकल्पग्रस्तांचे आंदोलन चिघळणार का याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
साहेब, आम्ही अप्पर वर्धा धरणग्रस्त कृती समिती म्हणून मागच्या 235 दिवसांपासून मोर्शी तहसील येथे आंदोलन करतोय. आत्मक्लेश म्हणून या सगळ्या आंदोलनाला स्वरूप दिलं आहे, जे साखळी पद्धतचं आहे. मागं आम्ही 4 महिने प्रशासनाला, शासनाला विनंती करू करू थकलो. त्यानंतर आम्ही मंत्रालयात जाऊन त्या जाळीवरती आम्ही आंदोलन केलं. त्यानंतर सगळ्या प्रशासनाचे धाबे दणाणले आणि बैठकीला सुरुवात झाली. पण बैठक नेमकं आपला विषय अप्पर वर्धा संदर्भातला आहे, जलसंधारणा संदर्भातला आहे, तर याला उत्तर जलसंधारण मंत्र्यांनी आणि वित्तमंत्र्यांनी द्यायला पाहिजे. पण तसं न होता पुनर्वसन मंत्र्यांना आमच्यासमोर आणून बसवलं जातं आणि पुनर्वसन मंत्री आमच्यासंग दोन गोष्टी चांगल्या करतात, चहा पाजतात आणि बैठक संपली म्हणून घोषित करतात, बैठक संपली म्हणून घोषित करतात. आता आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही तुमच्या विनंतीला वेळोवेळी मान देत आलो आहे. खुद्द मुख्यमंत्र्यांनी त्या जाळीवरच्या आंदोलनानंतर म्हटलं होतं की 15 दिवसात आम्ही हा सगळा विषय निकाली काढू, पण तसं झालं नाही. आज कदाचित मुख्यमंत्री साहेबांचं कॅलेंडर बदल अजूनपर्यंत ते पान पलटलेलं नाही आहे 15 दिवसाचं, पण त्यांना मी सांगू शकतो की तुमची स्मरणशक्ती जरी गेली असेल पण आम्हाला माहिती आहे की 15 दिवसाचे आज 5 महिने झालेले आहे, पण तुम्ही आमच्याबद्दल अप्पर वर्धा धरणाबद्दल अजूनही निकाल घेऊ शकलेला नाही.